शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर परशुरामभाऊ महाविद्यालयाच्या 109व्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित पत्रकार परिषदेमध्ये BA या 4 वर्षांच्या पदवी अभ्यासक्रमाची घोषणा करण्यात आली आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाअंतर्गत सर परशुरामभाऊ महाविद्यालयामध्ये घेण्यात येणारा हा महाराष्ट्र राज्यामधील पहिला वैशिष्ट्यपूर्ण अभ्यासक्रम आहे. पत्रकार परिषदेमध्ये शिक्षण प्रसारक मंडळी नियामक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट SK Jain यांनी संस्थेचा इतिहास सांगितलाय. सर परशुरामभाऊ महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष केशव वजे, सदस्य पराग ठाकूर, महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य प्राध्यापक डॉक्टर सुनील गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर संजोत आपटे, प्राध्यापक डॉक्टर DB Pawar यांनी अभ्यासक्रमाची माहिती दिली. परिषदेमध्ये महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर धनंजय दिवटे, डॉक्टर विद्या अवचट उपस्थित होते.
हा जो नवीन कोर्स आहे हा MPSC आणि UPSCच्या सिलेबसवर आधारित आहे. 172 क्रेडिट्सचा हा कोर्स आहे. हा 8 सेमेस्टरमध्ये 4 वर्षामध्ये आपल्याला शिकवणार आहे, आम्ही शिकवणार आहोत. त्यामध्ये परीक्षेच्या दृष्टीनं लागणारी सर्व माहिती आणि सर्व तयारी करून घेतली जाईल. 12वी नंतर विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये प्रवेश घेतात त्यावेळेला त्या विद्यार्थ्यांना ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेतली तर सर्वात मोठा फायदा होणार आहे, कारण पुढली 4 वर्ष ते फक्त नॉर्मल कोर्सच करणार नाहीत, तर MPSC, UPSC आणि इतर ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन आहेत त्या दृष्टीनं सुद्धा त्यांची तयारी पूर्ण होणार आहे. त्यामुळे हा कोर्स संपता क्षणीच त्याच वर्षी त्यांना या परीक्षांना बसता येईल आणि लवकरात लवकर या परीक्षा जर ते पास झाले तर सरकारी नोकरीमध्ये त्यांना लवकरात लवकर जॉईन होता येईल आणि त्यामुळे सरकारी नोकरीमध्ये जेवढी म्हणून प्रमोशन्स असतात ती सर्व उपभोगायची त्यांना संधी मिळेल. म्हणजे पोलीसमध्ये त्यांना DGP बनता येईल, IAS झाले तर चीफ सेक्रेटरी बनता येईल, फॉरेन सर्व्हिसमध्ये गेले तर फॉरेन सेक्रेटरी बनता येईल. कुठल्याही प्रकारे माझं वय आता संपत आलेलं आहे म्हणून मला प्रमोशन मिळणार नाही अशी परिस्थिती येणार नाही. आणि हा जो कोर्स आहे ह्या कोर्समध्ये CDS म्हणजे कंबाईन्ड डिफेन्स सर्व्हिसेस, SSB यांचा सुद्धा आम्ही विचार केलेला आहे. त्यामुळे मुलांना फक्त सिव्हिल सर्व्हिसेसच नाही तर मिलिटरी सर्व्हिसमध्ये सुद्धा जाता येईल अशा प्रकारची त्यांची तयारी केली आहे.
त्यासाठी त्यांची ओव्हरऑल डेव्हलपमेंट, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट याचा पण विचार केला जाईल. ऑफिसर लाईक क्वालिटीज म्हणजे काय हे पण त्यांना शिकवलं जाईल. सर्व पद्धतीनं NEPचा म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसीचा योग्य वापर करून हा कोर्स डिझाईन केलेला आहे आणि त्यामुळे मुलांना ड्युअल ग्रॅज्युएशन सुद्धा करता येईल.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, C 24 तास, पुणे.